राजर्षी छत्रपती शाहू महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या विभूतींना प्रथमतः वंदन करतो. आणि आज या शिवसेनेचे युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या जाहीर सभेसाठी या विभागाचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय सत्यजित आबा सरुडकर पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज ही सभा आहे. या सभेला उपस्थित असणारे उमेदवार आदरणीय सत्यजित आबा सरुडकर पाटील, त्याचबरोबर आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजू किशनराव आवळे, विद्याताई पोळ, गुलाबराव पोळ, मंचकावर उपस्थित असणारे इतर सर्व सन्मान्य मंडळी, वेळेअभावी सर्वांची नावं घेत नाही, सर्व शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. मित्रांनो, आपण सर्वजण ऐकतोय की दोन हजार चौदा पासून या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. मेट्रो आली, ट्रेन आली, बस गाड्या आल्या, विमान आली, काय काय नाही आला, दोन दोन कोटी संडास पण आली. पण मित्रांनो, मला सांगा, दोन हजार चौदाच्या अगोदर तुम्ही आम्ही काय आदिवासी म्हणून पानं बांधून फिरत होतो काय? अहो, ही प्रगती कुणी केली? दोन हजार चौदाच्या अगोदर एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, त्यावेळेला या देशात एक सुई सुद्धा निर्माण होत नव्हती. आणि त्या काळापासून दोन हजार चौदा पर्यंत शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती, इंडस्ट्रियल प्रगती, I T I ची प्रगती, अणुबॉम्बची प्रगती, ही सगळी प्रगती काँग्रेसच्या राजवटीत केलेली आहे. म्हणून याचा तुम्हाला आम्हाला सार्थ अभिमान असला पाहिजे. मित्रांनो मित्रांनो लक्षात ठेवा, मला दोनच मिनिटं दिलेले, त्या दोन मिनिटामध्येच आपल्याला थोडक्यात सांगतो की आपल्या इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून सत्यजित आबांना उमेदवारी मिळालेली आहे. पण आपल्याला माहिती असेल की या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी सुद्धा उभी आहे. खास करून सांगतो, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोण आहे? भारतीय जनता पार्टीचा कोल्हापूर जिल्ह्याचा उपाध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा आहे, तो वंचितचा उमेदवार आहे. मग मला सांगा, हा माणूस वंचितचा आहे का? आहे का?
आहे का? नाही ना? मग अशा उमेदवाराला जर तुम्ही मतदान केलं तर ते मतदान भाजपला केल्यासारखं होणार आहे, लक्षात ठेवा. आपली मतं कापण्यासाठी हे उमेदवार या लोकांनी उभे केलेले आहेत. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीला आपण बिलकुल मतदान करायचं नाही, कारण ती भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. भाजपनं आतापर्यंत काय खेळ चालवलाय? जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम चालू आहे. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम दंगल करण्याचं काम, हिंदू मुस्लिमांच्या मध्ये तेढ निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थानं या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आजपर्यंत आपल्या भारतामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम तुम्ही आम्ही सर्वजण एकोप्यानं राहतो. काय हो, मराठ्यांना रक्त तेच आहे, मुसलमानांना रक्त तेच आहे, दलितांना रक्त तेच आहे. मग आमच्यामध्ये भेदभाव का निर्माण करतायत हे भाजपवाले? भेदभाव एवढ्यासाठी निर्माण करतायत की त्यांच्या हातातून आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना माहिती आहे की सत्यजित आबा सरुडकर किमान एक लाख मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. आता चिठ्ठी आलेले आवर्त घ्या साहेब, शिट्ट्या जास्त वाजवू नका नाही तर लय जोर येतो. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, पंधरा लाख ज्याच्या ज्याच्या खात्यात आलेले आहेत, आले का पंधरा लाख आपापल्या खात्यात आलेत का? ज्यांच्या खात्यात पंधरा लाख आले त्यांनी हात वर करू नका. ज्यांच्या खात्यात आलेले आहेत त्यांनी हात वर करा बघू, आलेत का? बरं, आता ज्यांच्या खात्यात आलेले नाहीत त्यांनी, ज्यांच्या खात्यात हात पंधरा लाख आलेले नाहीत ना त्यांचे हात वर होणार नाहीत. बघूया कोणाकोणाच्या खात्यात आलेले. ज्यांचे हात वर झाले नाहीत त्यांच्याकडे पंधरा लाख रुपये आलेत का? नाही ना? मग हात वर करून सांगा ना, किती लोकांच्याकडे आलेले नाहीत? अरे वा, म्हणजे भाजपनं तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच गंडवलेला आहे मित्रांनो. त्यामुळे या भाजपला मतदान द्यायचं नाही. सात तारखेला लक्षात ठेवा, मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून सत्यजित आबांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुंचेकर साहेब, धन्यवाद. यानंतर विद्यमान आमदार राजूभाऊ आवळे.